नाईटला कोण आहे?
नाईटवाले सगळे गेले, ते लाईट फॉल्ट आले तिकडे.
कुठे?
एम I D सीत गेले ती नवीन एम I D C.
Naveen university काय संबंध आहे? तो ऑफिसला कोण नाही आहे?
नाही कोणी.
हे बघा, एमर्जन्सी फोन नंबर आहे पण सायलेंट आहे, रिंग वाजते पण फोन उचलू शकत नाही. हा माझा नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस तीनशे नव्याण्णव सातशे शहाऐंशी. तिथे सगळे झोपले. हॅलो, भरपूर लोकांचे फोन येतात पण इथे सगळे डाराडोर झोपलेत. बघायचे का तुम्हाला? एक मिनटं, अजून एक फोन आला आहे, डबल सेवन शहात्तर अठ्ठ्याऐंशी सहा हजार सात. आता ह्यांच्या फोन मी उचलतो. हॅलो, हां नमस्ते सर, बोला. हो, लाईट आली नाही म्हणून मी एक वेगवान साताराचा पत्रकार इथं आलो आहे. हे मी जवळजवळ तीस चाळीस फोन केले एम एस सी बीमध्ये, कोणच फोन उचलत नाही. मला वाटलं झोपलेत का काय, हे बघण्यासाठी मी आलो आहे. आणि मी रिंग ऐका ऐका ऐका, मी फोन उचलत नाही म्हणून म्हणलं इथे येऊन बघावं, तर इथे सगळे झोपलेले आहेत आणि फोन हा लँडलाईनचा सायलेंट आहे.
हो, पण मी आता वेळ बघून जेवण करून इथं आलो तर इथं सगळे झोपलेले आहेत. आणि दुसरी हो आणि दुसरी गोष्ट म्हणजे लँडलाईन सायलेंट आहे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आत्ता मी तीन वेळा रिंग दिली, मी म्हणलं माझा फोन का वाजत नाही बघावं, तर इथं लाईट लागते, फोन वाजत नाही आहे. आता तुमचा फोन आला म्हणून मी उचलला, कट झाला. हां, तुमचं नाव काय म्हणलं सर? हां, अनिकेत जाधव, मार्केट यार्ड काय पाटी कशाच्या मागे, मोरे मार्केटच्या मागे, triple seven eight six eight eight six double zero seven, बरोबर? ओके, ठीक. उद्या कंप्लेंट करतो आहे मी यांची. हां, बघा मित्रांनो, हे अशी तर आत तर झोपले सगळे,
लेबर आहे ते, ते फेन्सिंगचं काम करायला आले.
पण ऑफिसला कसं कोण नाही.
ते आता नाईटवाले दोघंच असतं ते.
आणि फोन कसं काय सायलेंट आहे? आत्ता मी दोन दोन कस्टमरचे फोन उचलले, फोन वाजत नाही आहे.
काय माहिती आता. होय, ते काय प्रॉब्लेम असेल फोन.
मी पण रिंग देऊन बघितला, प्रॉब्लेम कसा असेल? एवढा महत्त्वाचा फोन, हॉटलाईन फोन. हा,
आता ते ऑफिसवाल्यांनाच माहिती.
उद्या ह्याचं उत्तर द्यायला लागणार सगळ्यांना, हे लक्षात ठेवा.
दादा, ते ऑफिस आमचा काय संबंध नाही आम्हाला.
तुमचा विषय नाही आहे, त्यांचं सांगतो.